कारंजा मानोरा या मतदारसंघात जो प्रणित भाऊ मोरे विचार मंच यांच्याद्वारे जो हा कार्यक्रम आयोजित केला आणि मागील 5-6 महिन्यापासून त्यांचे जे कार्य आहेत, एक तर जिल्हा परिषद शाळेत वह्या पुस्तके दप्तर वाटप असो किंवा गोरगरीब जनतेला आरोग्याच्या डोळ्यांची तपासणी असो, काल परवा शेतकऱ्यांनासुद्धा त्यांनी ज्या महत्त्वाच्या गरजेच्या वस्तू असत्या त्यासुद्धा वाटप केल्या. की असे जर लोकप्रतिनिधी समोर आले तर जे तळागाळात लोक आहेत त्यांना खरंच याची मदत होईल.
आजपर्यंत हे कोणी करू शकलं नाही आपल्या मतदारसंघात. पहिले प्रणित भाऊ मोरे आहेत, सर्वांचा सत्कार संपन्न केला, त्यांच्यामुळे त्यांचे प्रणित भाऊ मोरे यांचे खूप खूप धन्यवाद.
जानोरी गावचा सरपंच आहे अमोल एकनाथराव भिंगारे. आज आम्हाला इथं जे मान सन्मान देऊन गौरवण्यात आलं त्याच्याबद्दल प्रणित भाऊ मोरे यांचे खूप खूप आभार आहे. आणि यांनी जे समाजकार्य केले गावोगावी जाऊन त्याचा खूप अभिमान वाटते. आणि याच्या अगोदर कुठल्याही अशा नेत्यांनी आणि कुठल्याही कार्यकर्त्यांनी असा आम्हाला मान सन्मान देऊन सन्मानित केले नाही.
प्रणित भाऊ मोरे यांचा लोकमंच कार्य असा आहे की तो गोरगरिबांच्या जनतेसाठी आणि शेतकऱ्यांच्या हितासाठी अहोरात्र कष्ट करणारा असा लोककार्य कल्याण मंच प्रणित भाऊ मोरे यांच्या मार्फत चालू आहे. असा अहोरात्र राहो अशी ईश्वरचरणी प्रार्थना करतो.
खरोखर हा आजचा जो कार्यक्रम झालेला आहे हा सन्मान हा अतिशय चांगल्या पद्धतीने झालेला आहे. खरोखर असेच नेता आपल्याला या समाजामध्ये पाहिजे की आपण बघताय की अनेक राजकीय नेते आहेत जे निवडणूक आले की बस अनेक मोठी मोठी आश्वासने देत आहेत, वचने देत आहेत, पण ते कोणीही मात्र वास्तविक आणत नाही. परंतु आज एक नवीन चेहरा या कारंजामध्ये लाभलेला आहे, ते म्हणजे प्रणित भाऊ मोरे साहेब.
आज कारंजा तालुक्यामध्ये भव्य दिव्य असा आजी माजी जे काही सर्व लोकप्रतिनिधी आहे, तळागाळातील जनसामान्यांच्या प्रश्नाला वाचा फोडण्याची ताकद माझ्या मते खरंच ज्या पद्धतीने पत्रकारिता हा लोकशाहीचा चौथा आधारस्तंभ आहे, त्याच पद्धतीने ग्राम पातळीवर जे काही जेवढं काही सदस्य आहेत, आजी माजी जेवढे लोकप्रतिनिधी आहेत, त्या पद्धतीनेच त्या काम करता आहेत. त्या सर्वांच्या पाठीवर कुठे कौतुकाची थाप पडली पाहिजे किंवा समाजासाठी जे अहोरात्र झटत आहेत त्यांनाही कुठेतरी मान सन्मान मिळाला पाहिजे. याच प्रामुख्य हेतूने आज प्रणित मोरे लोककल्याण विचार मंचाच्या माध्यमातून आज आम्ही हा आगळा वेगळा कार्यक्रमाचं आयोजन केलं.